नमस्कार, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी भक्ती समाधान गुंडेवार. आज आम्ही तुम्हाला पदार्थामधील भेसळ कशी ओळखायची ते सांगणार आहोत. दुधामध्ये भेसळ आहे की नाही हे आज आपण बघणार आहोत.
काय लक्षात येते त्याच्यावरून?
ओळखताना पांढरी खूण न दिसल्यास दुधामध्ये पाणी आहे असे समजावे.
म्हणजे या ठिकाणी जर हा दूध ओघळण्याचा प्रकार जर आपल्याला असा पांढरेपणा जर दिसला नाही तर याच्यामध्ये काय लक्षात येते की जास्त आहे. तर मागच्या साईडनं टाकून बघ, इकडच्या साईडनं तिरकस कर, तिरकस पकड त्याला. हां, मग आता हा दुधाचा थेंब टाकलेला आहे. हां, आणि तो जास्त असा ओघळला जात नाही आहे खाली, आहे ना, त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप जास्त पाणी नाही आहे असं आपल्याला लक्षात येते. कारण याच्यात जर खूप जास्त पाणी जर असतं तर कदाचित हे उघडून गेलं असतं. आता हेच उलटं करून दाखव, तिकडल्या साईडनं तिरकस पकडायची पट्टी, तिक तिरकस पकडायची. हां हां, मग बघा या ठिकाणी असं जर आपण बघितलं त्याच्यावर तुम्हाला लक्षात येते की काचावरून तो दुधाचा थेंब कशा प्रकारे ओघळून जात आहे. जर आपल्याला तर याच्यात पण पाण्याचं प्रमाण आहेच मिश्रित, कारण आपल्याला तो पूर्ण उघडताना दिसत आहे, है ना.
हो.
हां, तर अशा पद्धतीनं आपण दुधामध्ये पाण्याचं प्रमाण भेसळ असेल काही असेल तर आपण ओळखू शकतो. आणि दैनंदिन जीवनामध्ये पण आपण बऱ्याच वस्तू जसं कशा पद्धतीनं भेसळ ओळखू शकतो अन्न.
रव्यावर जर मॅग्नेट फिरवलं तर त्याच्यामध्ये जर लोहकण असले तर मॅग्नेटला चिटकतात.
हां, अजून
हळदीमध्ये जर ॲसिड टाकलं तर त्याचा ॲसिडचा रंग लालसर होतो.
कधी जर त्याच्यामध्ये काही मिश्रित भेसळ असेल तर, जर भेसळ नसेल तर हां, अजून पुन्हा जसं आता मिरची पावडर आहे, है ना, मिरची
भेसळ असेल तसाच राहतो. मिरची पावडरमध्ये पाणी टाकलं तर जर लालसर थर खाली असेल चंचुपात्रामध्ये तर मिरची पावडरमध्ये विटाची भुकटी आहे आहे असे समजावे.
हां, किंवा रंगसुद्धा मिसळला जातो त्याच्यामध्ये. आणि पुन्हा नाही का मिरे, मिऱ्यांमध्ये मिश्र भेसळ म्हणून कशाच्या पपईच्या बिया, पपईच्या बिया मिक्स केल्या जातात भेसळ म्हणून. तर अशा पद्धतीनं दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याच अशा छोट्या मोठ्या म गोष्टीच्या मदतीनं त्यामध्ये भेसळ आहे की नाही हे आपण अभ्यासू शकतो.